नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, सगळं संपूनही डाव जिंकता येतो, उद्धव ठाकरेंनी तेच केलं. मुंबईत जनता न्यायालय उघडून उद्धव ठाकरेंनी नार्वेकरांनाच आता पूर्णपणे दिले अडकून. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान नीतिमत्ता झाली मातीमोल आणि फसवेगिरी हे कायमचे दोन टॅग भाजपच्या मस्तकी लागले. त्यामुळे 2018 साली जी घटना दुरुस्त केली होती त्याची माहिती ही निवडणूक आयोगासमोर नव्हती. फक्त एवढ्याच चुकीमुळे उद्धव ठाकरेंची शिवसेना ही शिंदेंना देऊन टाकण्यात सर्व यंत्रणांनी काम केले. राहुल नार्वेकर तर म्हणत होते की उद्धव ठाकरेंचं काही यात अस्तित्वच नव्हतं, पण राहुल नार्वेकरांना काय माहिती की उद्धव ठाकरेंनी कोर्टाच्या पुढे एक पाऊल जात थेट जनता न्यायालयाचीच आता निवड केलेली आहे आणि त्या दरबारात प्रचंड गर्दी उसळली होती. आणि तुम्ही ठरवा आता निकाल हा बरोबर आहे का, यात शिवसेना कोणाची आहे आणि कोणाची नाही याचे उत्तर आता तुम्ही द्यायचे. नार्वेकरांनी ज्यांच्या इशाऱ्यावर काम केलंय त्या नार्वेकरांना येणाऱ्या निवडणुकीत तुम्ही त्यांची जागा दाखवायची असा हल्लाबोल जनता दरबारात उद्धव ठाकरेंनी भाजप शिंदे गटावर केला. तसेच उद्धव ठाकरे यांनी 2018 सालचा एक व्हिडिओ शेअर केला, त्यामध्ये उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदे यांची नियुक्ती नेते म्हणून केली होती असे दाखवण्यात आले होते. त्यावरही एकंदरीत असे समोर येत आहे की उद्धव ठाकरेंना नार्वेकरांचा निकाल मान्य नाही व यासाठी ते आपला पक्ष व चिन्ह वाचवण्यासाठी अजूनही मागे हटलेले नाहीये. त्यांच्या जनता दरबारामध्ये जनतेने प्रचंड हजेरी लावल्यामुळे नार्वेकरांच्या पायाखालची जमीन ही निश्चितच हललेली असेल, त्यात शंका नाही. तर मित्रांनो, मुंबई जनता दरबारात उद्धव ठाकरेंनी जनतेला विचारलेले प्रश्न व राहुल नार्वेकरांवर केलेले आरोप यावरून तुम्हाला काय वाटतं, 2024 मध्ये उद्धव ठाकरे परत सरकारमध्ये येतील की नाही, याबद्दल तुमचे अनमोल मत नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.